तर मंडळींनो, तुम्हीही माझ्यासारखेच गणपती बाप्पाचे भक्त असाल तर हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठीच आहे. माझ्या आयुष्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स आलेले आहेत, पण त्या प्रॉब्लेम्सचं जे निवारण आहे किंवा प्रॉब्लेम्स सॉल्व्ह आहेत ते माझ्या गणपती बाप्पांनीच केलेले आहेत आणि माझा त्याच्यावर खूप जास्त विश्वास आहे. तर आपण आज त्याच्यासाठीच मोदक बनवतो आहे. तर कुरकुरीत रे मोदक कसे करावे त्याची रेसिपी बघूया. तर बघू शकता इथे मी घेतलं आहे ओलं नारळ, पण रेसिपी बघूया त्याआधी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा मंडळींनो. तर बघू शकता इथे आपण हे नारळ आहे ना, खलबत्त्याची जी मुसळी असते त्यांनी आपल्याला आधी वर वरून ते थोडं थोडं हलकं हलकं मारत मारत असं त्याला क्रॅक पाडून घ्यायचं आहे. नंतर त्यातलं पाणी काढून घेतलं. मला खूप आवडतं या नारळातलं पाणी आणि पांढरं शुभ्र आपलं असं नारळ निघालं आहे. तर त्याचं मी जे खोबरं आहे ना तर ते कवटीपासून अलग करते, तुम्ही बघू शकता. आणि असं अलग केल्यानंतर आपलं काय करायचं आहे, सर्व नारळ काढून घ्यायचं आहे, स्वच्छ पाण्यात घालायचं आहे आणि मस्तपैकी ह्याला क्लीन करून घ्यायचं किंवा धुवून घ्यायचं आहे. थोडंसं पाणीसुद्धा त्यातलं आहे ना ते काढून घ्यायचं आहे. तर मी असं गाळणीच्या सहाय्याने ते पाणी निथळून घेतलेलं होतं. आता घ्यायची बारीक साईजची किसणी, तर त्याने आपल्याला हे खोबरं किसून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा ह्याला बारीक करू शकता. सगळं खोबरं किसून झाल्यानंतर आपल्याला गूळसुद्धा किसून घ्यायचा आहे. तर तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही गूळ घ्या. तर आमच्या इथं मोदक गोड लागतात जास्त, म्हणून मी ना खोबरं गूळ थोडासा जास्त घेतलेला आहे. तर तुम्ही ह्याच्यापेक्षा अर्धा जरी गूळ घेतला ना तरीही तुमचे मोदक एकदम परफेक्ट होतील. किंवा तुम्हाला गोड लागत असलं जास्त तर माझ्या एवढा तुम्ही गूळ घेऊ शकता की जेवढं की मी किसलेला आहे तेवढा. तर या पद्धतीने आपला गूळसुद्धा किसून झाला आहे. आता घेतली मी एक चमचा एवढी बडीशेप, पाच ते सहा फ्रेश हिरवी इलायची मी ह्यामध्ये वापरलेली आहे, जेणेकरून आपण त्याची पावडरसुद्धा वापरू शकतो. त्यानंतर ह्यामध्ये मी एक ते दीड चमचा एवढी साखर घातली होती आणि मस्तपैकी मिक्सी जारला ह्याची अशी फाईन पावडर बनवून घेतली, तुम्ही बघू शकता. आता हे आपण साईडला ठेवायचे. तर आता आपल्याला काय करायचं, एक पॅन घ्यायचं आहे. तर त्या पॅनमध्ये मी घातलेलं आहे तूप. तर ते तूप वितळलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला गूळ डायरेक्टली, कारण ह्यामध्ये थोडीसे नॉर्मल कुठं खडे किंवा काय राहिलं तर एकदम एकसारखं मेल्ट होतं किंवा एकसारखा गूळ आपला वितळतो ह्या तुपामध्ये. तर असं मस्तपैकी सर्व गूळ आपल्याला घालून घ्यायचा आहे आणि काय करायचं आहे, मस्तपैकी त्याला मिक्स करत करत आपल्याला गूळ हा वितळून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता. तर बघू शकता थोडं नॉर्मल नॉर्मल त्याला आता पाणी सुटायला लागलं आहे, म्हणजे आपला गूळ जो आहे ना तो वितळायला सुरुवात झालेली आहे. आणि या पद्धतीने केलं ना तर खूप छान आपला गूळ आहे ना एकसारखा होतो आणि त्यामध्ये जे खोबरं टाकतो ना ते हे एकसारखं सगळीकडे लागतं आणि जास्त वेळ लागत नाही विशेष म्हणजे आपल्याला ही जी प्रोसेस आहे ती करायला. तर त्यानंतर मी ह्यामध्ये टाकले गूळ नेमका मेल्ट होतोय तेव्हा जास्त गूळ आपल्याला मेल्ट होऊ द्यायचा नाही आहे इथे. तर मी टाकलेली आहे पाऊण चमचा एवढी किंवा अर्ध्या चमच्याच्यापेक्षा थोडीशी जास्त खसखस आणि जे आपण पावडर बनवून घेतलेली होती ना तर तीसुद्धा आपल्याला ह्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि मस्तपैकी ह्याला परत मिक्स करायचं आहे. आणि मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आहे आपल्याला खोबरं. तर तुम्ही इथे सुक्या खोबऱ्याचा सुद्धा वापर करू शकता, असं काही नाही तुम्ही ओलंच खोबरं वापरलं पाहिजे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला मस्तपैकी हे मिक्स झालेलं आहे आणि खोबरं टाकूया आता. तर तुम्ही मी आता किसून टाकलेलं आहे पण तुम्ही वाटूनसुद्धा टाकू शकता हे. आणि आता काय करायचं आहे आपल्याला, मस्तपैकी ह्यामध्ये मिक्स करत करत ते ह्यात थोडंसं पाणी जाळायचं आहे. जास्त वेळ ह्याला परतत बसायचं नाही किंवा पूर्ण पाणी जाळत बसायचं नाही, कारण आपण ह्यामध्ये तूप टाकलं आहे आणि गूळही मेल्ट झाला आहे. तर गूळ गार झाल्यानंतर एकदम त्याचा खडा तयार होतो.
किंवा गूळ घट्ट तयार होतो. त्यासाठी आपल्याला जो जोपर्यंत आपला खोबऱ्याला गूळ चिटकत नाही, पाणी चिटकत नाही त्याचं छान तोपर्यंत परतायचं आहे आणि नंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. एवढं पाणी राहिलं तेव्हाच आपण आहे ना काय करायचं आहे, गॅस बंद करून टाकायचं आहे, जेणेकरून काय होतं ते थंड झाल्यानंतर आहे ना आपोआप घट्ट होऊन जातं. आणि बघू शकता या प्रकारे आपलं जे आहे ना थंड झाल्यानंतर सारण झालेलं आहे. तर साईडचं मी थोडंसं काढायचं राहिलेलं आहे, मी वरच्या वरच तुम्हाला असं दाखवते एवढं घट्ट झालं आहे ते. त्यानंतर इथे घेतला आहे मी मैदा. तर बघू शकता आता मैदा घेतला आहे तर त्यामध्ये घालायचं आपल्याला तूप. तर मी इथे हा थोडासा मोठा चमचा वापरला आहे, पण पोहे खायच्या चमच्याने जवळपास यामध्ये मी दोन चमचे एवढं तूप टाकलं असं म्हटलं तरी चालेल. आणि आता हे आपल्याला मस्तपैकी असं मिक्स करत घ्यायचं आहे, जोपर्यंत ह्याचा असा घर हातात मुठीत गोळा पकडल्यावर अशी मूठ तयार होणार नाही तोपर्यंत हे असं बघू शकता. असं मूठ तयार झाल्यानंतर आपल्याला हे पीठ मळायला घ्यायचं आहे, कारण काय होतं त्याच्यामुळेच खरे तर आपले जे मोदक आहे ना ते खुसखुशीत होतात. तर तुम्ही इथे मी मैदा वापरला आहे ना, तर तुम्ही गव्हाच्या पिठाचा सुद्धा इथे वापर करू शकता, तेही खूप खुसखुशीत होतात. आणि थोडंसं मीठ घालायचं आहे, जेवढं आपण पिठाला घालतो त्या तेवढंच घालायचं, इथे जास्त पी मीठ वापरायचं नाही आहे. आणि थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मस्तपैकी याचा घट्टसर गोळा बनवून घ्यायचा आहे. पण एक काळजी घ्यायची, गोळा मळल्यानंतर जास्तीत जास्त त्याला दहा मिनिट किंवा कमीत कमी पाच सात मिनिट तरी आपण त्याला रेस्टला ठेवायचं आहे, जेणेकरून तो छान मुरला जाईल गोळा आणि आपल्याला मोदक बनवायलाही सोपं जाईल आणि एकदम मोदक छान होतील. तर ह्या पद्धतीने बघू शकता मी गोळा मळून घेतला आहे आणि ते पीठ रेस्टला ठेवलं होतं दहा मिनिट. तर आता काय करते मी, एक मोठा गोळा घेतला आहे, त्याचा खूप छोटा घेतलेला नाही आहे आणि ह्याची मी खूप मोठी एक चपाती बनवून घेते आहे. तर हा जो पेपर आहे ना आपला, तर हा जो एकदम बढिया पेपर आहे, खूप छान चिटकून बसतो किचन ओट्याला, सरकतसुद्धा नाही. आणि मी हा मीशोवरून परचेस केलेला आहे आणि बघू शकता आता. आणि खूप मला तर खूप आवडला, दिसायला असं वाटत होतं तेवढा भारी नसेल पण खूप भारी आहे. त्याला पीठ किंवा तेल लावायची सुद्धा मला गरज पडलेली नाही. आणि ह्या पद्धतीने आपण आहे ना मस्तपैकी त्याला चपातीलाच लाटून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला एक घ्यायची वाटी काठाची, तर तुम्हाला ज्या साईजचे मोदक बनवायचे त्या साईजचं तुम्ही भांडं वापरू शकता. तर माझ्याकडे ही काठ्याची वा वाटी आहे, तर मी शक्यतो हिचाच वापर करते, जमेल तेवढं. आणि आता हे सगळं आपल्याला साईडचा जो एक्स्ट्राचा जो भाग आहे तो काढून घ्यायचा आहे. आणि आता हा मोदक मी कसा बनवला आहे तर त्याची कळी भरून दाखवते तुम्हाला एकदा. तर मी अशी एक त्यातलीच एक छोटीशी आपली जी पुरी तयार झाली तर किंवा पापडी तयार झाली तर ती घ्यायची आहे. त्याच्यामध्ये आपल्याला असं सारण टाकायचं आहे आणि सेम आपण जशी उकडीच्या मोदकला जशी कळी भरतो सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथे कळी भरून घ्यायची आहे. तर बघू शकता. आणि जर उकडीच्या सुद्धा मोदकाचा मी व्हिडिओ टाकलेला आहे, मी परत एकदा टाकेल कारण मला दोन्हीही प्रकारचे मोदक खूप आवडतात. हे कुरकुरीत होतात तर ते लुसलुशीत होतात. तर मोदक असे आहेत की कोणच नसेल की त्यांना मोदक आवडत नसतील, त्याची टेस्ट पण खूप भारी होते आणि दोन्ही पण मोदक खायला खूप छान लागतात. तर आजचे मोदक कुरकुरीत खायचे होते म्हणून या पद्धतीने केले, नाही तर मी शक्यतोवर तांदूळाचे ते उकडीचे जे असतात तेच बनवते.
तर बघू शकता आता सर्व मोदक आपण ह्या पद्धतीने करून करून घेतलेले आहेत आणि कळ्या तर बघू शकता किती छान पडल्या आहेत एकदम. आणि आता मी दोन प्रकारे तळणारे मोदक, तर इथे मी थोडंसं तेल जास्त टेम्परेचर ठेवलेलं आहे त्याचं, म्हणजे तापवून घेऊन गॅस मी कमी केला आणि मग ते गार झालं होतं, पण परत मी गॅस थोडासा मोठा केला आणि त्यामध्ये मोदक टाकून घेतले. नंतर परत मी गॅस कमी केला होता कारण तेल खूप तापलं होतं. तर आपल्याला हे पण बराच वेळ आपल्याला तळून घ्यायचे आहेत मोदक, कारण हे आपल्याला ब्राऊन होईपर्यंत तळायचे. तर दोन प्रकारचे आपण मोदक तळतो आहोत. तर हे एकदम गरम गरम खळखळत्या तेलामध्ये किंवा उकळत्या तेलामध्ये आपल्याला मोदक टाकून असे एकदम ब्राऊन होईपर्यंत मी परतून घेतले. टेक्स्चर तुम्ही बघू शकता किती भारी दिसतंय. तरी मी हा व्हिडिओ रात्रीचा बनवला आहे त्यामुळे एवढं क्लिअर दिसत नसेल तुम्हाला. आणि हे जे दुसऱ्या पद्धतीचे मोदक जे मी तळलेत ना, तर मी हलक्या गरम तेलामध्ये हे मोदक सोडले होते आणि ह्याला त्याच्यापेक्षाही डबलनी वेळ लागला तळायला, पण ते दिसायला पांढरे दिसत होते पण आतपर्यंत ते खूप जास्त मस्तपैकी वाफवले होते किंवा तळले होते. तर दोन्हीही मोदक आपले कच्चे राहिले नव्हते आणि एकदम खुसखुशीत आपले दोन्हीही मोदक झाले होते. तर मी तुम्हाला एक मोदक तोडून दाखवते, तर तुम्ही त्याचा आवाज ऐकला ना तर तुमच्या लक्षात येईल. आता बघू शकता किती छान आवाज आला आहे की नाही त्याचा. तर दुसराही तुम्हाला मी असाच तोडून दाखवला आहे, बघू शकता दोन्ही पण मोदक खूप क्रिस्पी आणि आतून रसरशीत झाले होते. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करू वाटला तर करा, नाही करू वाटला तर काही अडचण नाही. परत भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तर बोला गणपती बाप्पा मोरया.